shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 13 मार्चला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहेत होळी. होळी हा सण वाईटावर चांगल्याची मात याचे प्रतीक आहे. दुष्ट प्रवृत्ती, वाईट विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील मुख्य उद्देश आहे. धार्मिक दृष्टीने होळी हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या होळीच्या दिवशी धृती योग, शूलयोग असणार आहे. हा योग अतिशय शुभ मानला जातो. या काळात जे काही उपाय केले जातात ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या होळीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरून उतरून टाका फक्त ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी जो उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तुमची मुलं ही कितीही लहान असेल किंवा कितीही मोठी असेल तरीही तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. हा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 12:30 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. हा उपाय आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी करायचा आहे. सध्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. आपला मुलगा किंवा आपली मुलगी कोणत्याही गोष्टीमध्ये किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहू नये, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं किंवा आपला मुलगा किंवा मुलगी घरातून बाहेर पडलेले आहेत ते सुखरूप घरी यावे, त्यांच्यावर कोणतेही संकट, विघ्न हे येऊ नये. ज्या कामासाठी आपले मुलं बाहेर पडलेले आहेत त्या कामामध्ये मुलांना यश मिळावं किंवा तुमची मुलं शिक्षण घेत असेल, त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल, त्यांचं मन हे अभ्यासामध्ये लागत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, यामुळे हवं तसं यश मुलांना मिळत नसेल, किंवा तुमची मुलं ही वाईट व्यसनी लागलेली असेल किंवा घरामध्ये लहान मुलं असेल, सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेल्या कोणतीच गोष्ट ऐकत नसेल किंवा मुलं सतत आजारी पडत असेल तर अशा वेळी मुलांना नजरदोष देखील लागू शकते. नजरदोष जी आहे तर ती फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते का, तर नाही, घरातल्या व्यक्तींची नजरसुद्धा मुलांना लागत असते आणि खास करून आई वडिलांची नजर ही मुलांना खूप पटकन लागत असते. यामुळे सुद्धा मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतात. त्याचबरोबर जर मुलांच्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तरीसुद्धा मुलांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असतं. आणि विशेष तिथीवरती जेव्हा आपण काही उपाय करतो तेव्हा त्या उपायांचं आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. आज जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे होळीच्या दिवशी. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. जरी तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तरीसुद्धा हा उपाय कसा करायचा हे तुम्हाला मी सांगणार आहे. होळीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला 7 उडदाचे दाणे घ्यायचे आहेत, जे काळे उडीद असतात तर ते तुम्हाला 7 घ्यायचे आहेत. सोबतच तुम्हाला 7 लाल मिरच्या ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत आणि चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहेत. तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतरनं एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा जो असतो, सुकं खोबरं, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. या सगळ्या वस्तू आपल्याला हातामध्ये घेऊन आपल्या मुलांना आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे. बसवताना मुलांचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला मुलांना बसवू शकता. यानंतरनं या वस्तू दोन्ही हातामध्ये घेऊन मुलांवरून आपल्याला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवत असताना मनामध्ये एक चांगला भाव ठेवायचा आहे की मी हा उपाय आता माझ्या मुलासाठी केलेला आहे, माझ्या मुलाचे जे काही दोष आहे त्या त्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या संपून गेलेल्या आहेत आणि माझ्या मुलांची प्रगती होत आहे, असा एक चांगला भाव मनामध्ये ठेवून या वस्तू मुलांवरून उतरवून घ्यायच्या आहेत. आता तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. एका मुलावरून उतरवल्या वस्तू या दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरता येणार नाही. एका मुलावरून या वस्तू उतरवून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवा. यानंतर पुन्हा दुसऱ्या वस्तू घ्या, दुसऱ्या मुलावरून उतरवून घ्यायच्या आणि त्या प्लेटमध्ये टाकायच्या. यानंतर ही प्लेट घ्यायची आहेत, आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि जिथे कुठे पेटती होळी आहे, जिथे होळी पेटत आहे तर तिथे जाऊन त्या वस्तू तुम्हाला होळीमध्ये दहन करायच्या आहेत, म्हणजेच होळीमध्ये तुम्हाला अर्पण करायच्या आहेत.
जेव्हा तुम्ही या वस्तू होळीमध्ये टाकणार आहे तेव्हा तुम्हाला मनोमन एक प्रार्थना करायची आहे की या वस्तूंसारख्याच माझ्या मुलाच्या आयुष्यातल्या अडचणी, संकट, विघ्न हे जळून जाऊ दे, नष्ट होऊ दे आणि माझ्या मुलांची भरभरून प्रगती होऊ दे. माझ्या मुलावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येऊ देऊ नको, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहेत आणि या वस्तू तुम्हाला होळीमध्ये दहन करायच्या आहेत. आता त्याचबरोबर तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल, तुमच्याजवळ नसेल तर मग हा उपाय कसा करायचा? तर पहा, मुलांचा फोटो तुमच्यासोबत एखादा असेल तर या वस्तू घ्यायच्या आणि मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आणि होळीमध्ये दहन करायच्या. किंवा तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करू शकता, व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय इतका प्रभावी आहे की हा उपाय केल्याने मुलांच्या आयुष्यामध्ये कोणतेही संकट, विघ्न, अडचणी हे येत नाही. त्याचबरोबर होळी दहन झाल्यानंतरनं जेव्हा ही होळी शांत होईल तेव्हा त्या होळीमध्ये आपण गाईच्या शेणाच्या गोवऱ्या टाकत असतो, लाकडं टाकत असतो, तर त्याची राख बनत असते. तर थोडीशी राख जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याचा एक टिळक हा मुलांच्या कपाळावरती अवश्य लावायचा आहे. याने मुलांना नजरदोष, नजरबाधा ही कधीही होत नाही. त्याचबरोबर ही राख जी आहे तर ती दुसऱ्या दिवशी मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही आवर्जून टाका. यामुळे मुलांना काही आजार असतील तर ते 100% दूर होतात. या राखेचे खूप चांगले प्रभावी उपाय जे आहेत तर ते आपल्या तंत्रमंत्रशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. यामुळे तुम्ही हे राखेचे दोन उपाय देखील मुलांसाठी अवश्य करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.